मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर लगेचच प्रत्येक खात्याला 100 दिवसाच्या कृती आराखडा तयार करण्याचे निर्देश दिले होते. त्यानंतर 2 आठवड्यांनी मंत्रिमंडळ विस्तार झाला आणि नागपूर येथे हिवाळी अधिवेशन झाल्यावर खाते वाटप झाले. मात्र अनेक मंत्री आपापल्या मतदारसंघात सत्कार समारंभ, मिरवणुका व अन्य बाबींमध्ये व्यस्त असल्यामुळे मुख्यमंत्र्यांचा शपथविधी होऊन सुमारे 3 आठवडे झाल्याने मंत्र्याची वाट न पाहता प्रत्येक खात्याच्या कृती आराखड्याचा आढावा घेण्याचे काम सुरू केले आहे. मंत्री हा त्या खात्याचा प्रमुख असतो, मात्र त्या संबंधित खात्याचे मंत्री उपस्थित नव्हते, असे उच्चपदस्थ अधिकाऱ्यांनी सांगितले. पहिल्या 100 दिवसाच्या कृती आराखड्यात कोणत्या योजना प्राधान्य द्यावे, कोणते निर्णय घेतले जावेत आदी बाबींवर मंत्र्यांनी लक्ष देणे आवश्यक आहे. त्यामुळे फडणवीस यांनी प्रत्येक खात्याच्या सचिवांना पाचारण करून कृती आराखड्यांच्या बैठका घेण्यास सुरुवात केली आहे. फडणवीस यांनी आतापर्यंत 6 खात्यांचा आढावा घेतला असून कृषी, उच्च तंत्रशिक्षण, वन खात्याची बैठक घेतली. या खात्याच्या अतिरिक्त मुख्य सचिवांनी कृती आराखड्यांचे सादरीकरण फडणवीस यांच्यापुढे केले. त्यामुळे सध्या मुख्यमंत्री वेगाने बैठका व निर्णय घेत असून पहिल्या 100 दिवसाच्या कृती आराखड्याच्या अंमलबजावणीकडे मंत्र्यांचे फारसे लक्ष नसल्याचे चित्र आहे. तर ही होती मित्रांनो, मुख्यमंत्री व्यस्त आणि त्यांच्या मंत्रिमंडळ मस्त याबद्दलची सविस्तर अशी माहिती. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र मित्रांनो.